काय झालंय? या वर्षी गावाकडे सोडून, गावात सोडून कुठं जायचंय? हिंडून फिरून तिथे जावं लागतं, दुसरीकडे जायचंय. हा? कुठे बी हिंडून कुठे बी फिरलो तर हिथंच गावातच लागते हो. हा, तुमचं कसं चाललंय आता? हा, काय तुमचं कसं चाललंय मला?
काय करा?
हा, लावलो का नाही कुठं नंबर अजून आहे?
हाय, नमस्कार.
होय. असं बसरी शेजारी
नमस्कार. जेवण नाही बघा, आत्ता आलोय, कुकर लावला. नमस्कार नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही दादा, तुमचं झालं का जेवण? आपल्या चॅनलला पहिल्यांदा आलात वाटतं तुम्ही, मग कधी पाहिलं नाही तुम्हाला. तुमचं झालं का दादा जेवण? बरेचसे लोक नाही आहेत आपल्या, जुने लोक नाही आहेत आपल्या चॅनलवरती, कारण चॅनलचा परवा नाव बदललं होतं ना मी, त्यामुळे बरेचसे लोकांना माहिती नाही आहे. आपण परत तोच चॅनलचं नाव ठेवलेलं आहे. वारं लाईव्हला घ्यायचं बंद केलं वाटतं. हो, कारण थोडं ते यूट्यूब प्रॉब्लेम झाला म्हणून जरा यूट्यूबकडनं मेल आली होती. मी व्हिडिओ टाकलाय ना कशामुळं बंद केलंय काय. बंद म्हणजे बंद नाही केलेलं आहे, आपण चालूच आहे, पण एकदम असे टाकायचे नाही आहेत, थांबून थांबून टाकायचे आहेत. मेल आलं यूट्यूबकडून आपल्याला की हे असे व्हिडिओ एकदम एवढे सारे बनवायचे नाही आहेत, त्यामुळं आपल्याला थोडंसं ते स्टॉप करावं लागलं थोड्या दिवसासाठी. मला ओळखले ना ताई, मी सूरज जवळ जवळ. अच्छा सूरज दादा, कसा आहे सूरज दादा, बरं आहेस ना? आपले सगळे व्हिडिओ पाहता का तुम्ही? आता कॉमेडी व्हिडिओज वगैरे किंवा देवीचे शॉर्ट व्हिडिओ आपण सॉन्ग बनवतो, पाहतच असताल तुम्ही. गरिबांना विसरू नका, एकमेकांना साथ देत चला.
नंतर घ्या आपण लाईव्हला. हो हो, घेणार तर आहे, पण काय झालं माहिती आहे का, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्ट अनुसार आहे ना माझं चॅनलचं हे झालेलं होतं आणि पिन नंबर वगैरे यूट्यूबकडनं आपल्याला यायचंच होतं आणि ते सरप्राईज होतं सगळ्यांसाठी की आपण ते आल्यानंतर ना सगळ्यांना एकसाथ एकदाच दाखवूयात म्हणून. पण ते झालं असं प्रॉब्लेम की यूट्यूबने आपल्याला मेल टाकलं की तुमचं चॅनल डिमॉनिटाईज झालेलं आहे, कारण हे आपण कंटिन्यू वारं लाईव्हला घेतल्यामुळं आपल्याला ते यूट्यूबने मेल टाकलं की तुम्ही व्हिडिओ डिलीट करून टाका, तुमचं चॅनल मोनाटाईज नाही होऊ शकत. त्यामुळं ते सगळं मायनसला आलेलं आहे. त्या ह्याच्यामुळं मी रागाने सगळं चॅनलचं नाव बिव सगळं बदललेलं होतं. पण नंतर लक्षात आलं की चॅनलचं नाव आपण बदललं तर आपल्याला जे लोक ओळखतात ते ते आपण व्हिडिओ अपलोड केल्यावर सुद्धा आपल्याला ते पाहणार नाही आहेत. मग आता आपण काय करायला हवं? मग मी काय केलं, परत नाव तेच ठेवलं, पाटलाची अंबाबाई असं तो होतं तोच नाव ठेवलं. नावाने काय फरक नाही पडत, पण त्याच्या आतमध्ये जो मी सेटिंग करून ठेवलं होतं ते सगळं सेटिंग मी चेंज केलं आहे. कॉमेडी व्हिडिओ किंवा हे असं तसं जे काय होतं ते सगळं सेटिंग मी चेंज करून घेतलेलं आहे. फक्त नाव आपलं तेच आहे, पण लोकांना अजूनही कन्फ्युजन होतं आहे की आपलं हेच आहे का नाही, हेच आहे का नाही, कारण बऱ्याचशा लोकांना माहितीच नाही आपलं चॅनल डिमॉनिटाईज झालेलं. मग प्रत्येक वेळेस आपल्या चॅनलला कोणीतरी कोणी येतं आणि विचारतं, ताई तुम्ही वारं घेत नाही का, असं तसं. पण वारं घेतो आपण, पण आता इतक्यात नाही आणि घरी तर नाही का कुठं कार्यक्रमात वगैरे बाहेर असं तसं आलं ना वारं तर आपण ते दाखवू शकतो. पण असं घरात सणसूद आलं असेल तेव्हा पण आपण वारू दाखवू शकतो. पण असा लाईव्हला वगैरे वारं नाही दाखवू शकत, कारण यूट्यूबने आपल्याला वॉर्निंग दिलेलं आहे म्हणून. पण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला तोच चॅनल आहे, आपले तेच व्हिडिओ आहेत, फक्त व्हिडिओचं वाऱ्याचे व्हिडिओ नाही आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत, घरगुतीचे आहेत. आणि एक सांगायचं राहिलं मला की आपलं लव्ह मॅरेज आहे, तर लव्ह मॅरेज माझी कुठून सुरुवात झाली आणि मी इथवर कसं काय आले, यूट्यूब कसं काय चालू केला, देवी कुठून माझ्या घरात आली, कसं झालं काय झालं, हे सगळं काही मी यूट्यूबला शेअर करणार आहे, म्हणजे यूट्यूबवर शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर तुम्हाला जर ज्या आवडीने तुम्ही माझा आत्तापर्यंत व्हिडिओ पाहत आले तर अशी अपेक्षा करते की तुम्ही माझे हे सुद्धा व्हिडिओ पाहणार आणि मला आपल्याला सपोर्ट करणार. मग मी कसं एक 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 हळूहळू हळूहळू मी पुन्हा एकदा आपलं वाऱ्याचे व्हिडिओ चालू करणार आहे. पण सध्या तरी मला आता त्यांनी यूट्यूबवाल्यांनी थांबवलेलं आहे असे व्हिडिओ टाकण्यापासून, म्हणून आपण थोडंसं स्टॉप केलेला आहे. मॅसेजाचं हो का तुला ताई व्हिडिओ तुमचे मी कधीपासून तुमच्या चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. धन्यवाद सूरज दादा, तुझं खरंच खूप मनापासून धन्यवाद. एवढीच अपेक्षा करते की आपलं चॅनल सोडून जाऊ नये. वाऱ्याचे व्हिडिओ टाकत नाही म्हणल्यावर बरेचसे लोक आपले चॅनल सोडून गेलेत. मला वाईट वाटलं की फक्त लोक आपल्या चॅनलवरती वारच बघायला येतात, ताईसंग गप्पा गोष्टी करायला येत नाहीत किंवा आपल्यासोबत काय झालेलं आहे ते शेअर करायला येत नाहीत, किंवा मी जरी माझ्या आयुष्यात जे घडलेलं आहे सत्य घटना किंवा माझी काय परिस्थिती आहे ते सुद्धा मी शेअर केल्यावर लोक आपल्याला बघत नाहीत. फक्त वारं सोडलं की बाकी सगळं हे करतात, पण वाऱ्याचे व्हिडिओ कोणी हे करत नाही. त्यामुळं मी आपल्या घरगुतीचे किंवा आता आपली परिस्थिती मी कुठून काय मी हे सुद्धा सांगायला सुरुवात करणार आहे. बघूयात आता आपल्याला किती सपोर्ट मिळतो तुमच्या सगळ्यांचा. मी तुमचे व्हिडिओ दररोज पाहते. धन्यवाद ताई, धन्यवाद. रोज पाहत जावा आणि चांगलेही कमेंट करत जावा. जेवण झालं का? नाही झालं अजून जेवण. नमस्कार, भरपूर लाईक भेटतील. धन्यवाद. चॅनल चेंज का केलं आहे? वाटतोय ना ताई, ताई दादा जे कोणी असेल ते वाटतोय ना तुम्हाला चॅनलमध्ये थोडंसं चेंजिंग. त्यामुळं आपले बरेचसे जुने लोक सबस्क्राईब लोकांना माहीत नाही आहे की आपल्याला थोडं चेंजिंग झालेलं आहे. रागाच्या भरात केलं होतं कारण चॅनल डिमोनाटाईज झाला होता म्हणून ते व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. ब्लॉग बनवणे चालू करा ना ताई तुम्ही आता नवीन कमेंट. कसं दादा, मी ब्लॉगच बनवते पण ते मला ब्लॉग बनवायला पण आहे ना तेवढं सपोर्ट मिळत नाही आहेत मला. आणि कसं आता मला बरेचसे लोक म्हणले तुमचं सुखदुःख सांगा, कसं काय झालं असं सांगायला तुम्ही सुरुवात करा, असं मला ते बरेचसे लोक मिळाले. त्यात मी माझं नाव होतं नागमणी, तर मला बरेचसे लोक माझ्या नावावरून मला हसत होते की तुझं नाव नागमणी कसं काय, नागमणी कसं काय. तर सुरुवात मी माझ्या लहानपणापासून आणि नावापासूनच मी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता तिथं मी व्हिडिओ टाकले, व्हिडिओमध्ये जाऊन तिथं पहा नागमणी नाव कसं पडलं हे तिथं मी असं वरती लिहिलेलं आहे. तर त्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता की नागमणी नाव कसं काय माझं हे पडलेलं आहे. तर तुम्हाला ते व्हिडिओ आवडलं तर तुमचं नाव आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चांगलं कमेंट करायला पण विसरू नका.
99 22. 60 92.
नावापासून सुरुवात केली, आत्तापर्यंत काय झालं मी ते सगळं सांगायला सुरुवात करणारच आहे.
हां, 99. 99.
फक्त तुमची साथ राहू द्यात. मोहिनी बुधावले, हाय मोहिनी ताई, नमस्कार. बाकीचे मनोज कसबे यांचे लाईव्हला वारेचे व्हिडिओ दररोज येतात, पण त्यांना काही यूट्यूबने त्यांची काही मेल नाही केलं असेल. कोणाकोणाचं असं पण, कोणाकोणाचं असं पण. ते काय झालं, कंटिन्यू आपण वाऱ्याचे व्हिडिओ नाही टाकायला पाहिजे होते, ते चुकी झाली आपली. तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यानुसार मी वारं घेत राहिले आणि कंटिन्यू व्हिडिओ वाऱ्याचे टाकत राहिले, त्यामुळं आपल्याला यूट्यूबने मेल टाकले. बाकीच्यांचे लोकांचे पण आहेत वाऱ्याचे व्हिडिओ आहेत, वारे अपलोड करतात वाऱ्याचे व्हिडिओ आणि लाईव्ह पण वारं घेतात, पण त्यांचं कसं आहे आठवड्याला, महिन्याला, 15 दिवसाला असं व्हिडिओ आहेत. आणि आपल्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मी रोज वाऱ्याचे व्हिडिओ टाकतो आणि आपल्याला पण थोडा त्रास होतो म्हणून आपण पण वारं घेत असतो म्हणा. मला माझ्या माझ्या मनात कधी वाटतं तेव्हा मी वारं घेत असते. तर ते मला दररोज नाही करायला पाहिजे होतं, ते केल्याबद्दल आपल्याला यूट्यूबने मेल टाकलेला आहे. त्यांना नाही आलं असेल कारण त्यांचं 15 दिवसांनी, 10 दिवसांनी, आठवड्यानी, महिन्यांनी असे व्हिडिओ पडतात त्यांना, तर कंटिन्यू राहते. कंटिन्यू असतील पण काय माहीत नाही ताई आता मला मला माझ्या तर माझ्या चॅनलवरती असा आला होता म्हणून मला, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता, एकही तुम्हाला वाऱ्याचे आत्ता व्हिडिओ सापडणार नाहीत. कोण होता? तर जेवण तर झालेच असतील सगळ्यांचे. जेवतो आता आम्ही, लाईव्ह चालू. आता आम्ही पण जेवतो आता. हो पाहिले मी, पाहिले ना तुम्ही. टाकूयात आपण पण टाकूयात, पण थोडंसं थांबावं लागेल. एक यूट्यूबच्या नजरेत आपण दिसायला नाही पाहिजे, मग ते परत ब्लॉक केलं जाईल. थोडे दिवस थांबून मग टाकू. फक्त तुम्ही आपला चॅनल सोडून जाऊ नका आणि सपोर्ट द्यायला विसरू नका. टाकूयात आपण तसे पण व्हिडिओ. पण आता मी सुरुवात आपल्या स्टोरीपासून करणार आहे. तुम्ही मला स्टोरीला किती मदत करता आणि तुम्ही किती सपोर्ट करता मला पण पाहायचं आहे. त्यानंतर ना मग मी त्या आपल्या स्टोरीमध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडा दिवस निघून गेला ना मग आपण वाऱ्याचे व्हिडिओ परत चालू करणार आहोत. त्यामुळे कोणीही चॅनल सोडून जाऊ नये अशी विनंती करते. ताई माझे एक समस्या होती है. काय समस्या होतं? तुम्ही त्यांना काहीतरी बोला. कोणाला बोलायचं? वाढू तुम्हाला पण थोडं. होय पाटील, हां जेवणार आहात ना तुम्ही? नाहीतर जा. आताच गावावरून आली आणि गावावरून आलं आणि थोडंसं खिचडी भात वाढली.
तिथे सांगू का? सांगा ना, काय प्रॉब्लेम नाही आहे. हे सगळे यूट्यूब फॅमिली आपलीच फॅमिली आहे ताई. तुम्ही घाबरण्याचं काही कारण नाही, काही टेन्शन घेऊ नका. सगळे आपलेच लोक आहेत. मला जर समजलं नाही तर बाकीचे लोक तुम्हाला सजेशन करतील किंवा बाकीचे लोक तुम्हाला सांगतील. हे सगळे आपलेच लोक आहेत, बिंदास सांगायचं, काय प्रॉब्लेम आहे. ताई, त्यांना काहीतरी सांगा ना. बोलू शकता तुम्ही, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे ताई. ताई, दादाजी कोणी असेल. तेल मिरची खात आहे मी. बघा, मी लाईव्ह दाखवतेच. मस्त पुलाव भात सारखा असा मी. आणि तुम्ही लाईव्हला दररोज वाऱ्याचे व्हिडिओ चालू केलं ना, सबस्क्राईब जादा वाढतील आणि लाईक. ते मी चालू केला होता ताई, म्हणूनच सबस्क्राईब आणि लाईक्स वाढलेच होते माझे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्ट आणि अनुसार नाही का आपला चॅनल ग्रोथ झाला. मनी नाही ध्यानी नाही, आपल्याला यूट्यूबकडून मेल आलं की तुमचं चॅनल म्हणजे हे झालेलं आहे, तर तुम्ही मोनाटाईज करू शकता. तर मी केलं पण होतं. जाऊ दे आता, काय नको म्हणलं की भेळ.
भेळ करणार होती काय? तुला भेळ नको म्हणलं.
करू का? काय प्रॉब्लेम आहे? काय रिलेशन विषयी प्रॉब्लेम आहे तुमचा? आता मला असं वाटतं आपण वाऱ्याच्या ऐवजी आहे ना, मला लोक जे कोणी प्रश्न विचारतात ना, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आपण सांगायचा प्रयत्न करावा असं मला वाटतं, म्हणणं आहे. इथं ठेवा. सांगा ना ताई, काय प्रॉब्लेम नाही? ताईच आहात ना तुम्ही, सांगा ना काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यावर बघू आपल्याला काय उपाय निघतं का.
बरेच शो लाईक देवारा विश्वास ठेवा, 90% लोक भरपूर ठेवतात. धन्यवाद ताई. काय करावं आता, फक्त तुमची साथ असू द्या. मिरची घालायचंय का?
हम्म?
मिरची. हं?
हम्म. मिरची घाल, तेल घाल.
ते वरची घ्या, तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला किती मिरची लागते.
कुठला?
लाल मिरची.
काळी नाही.
घ्या, काळी आहे बघा. ते नाहीये, मसाला आहे तो. बघा. बस.
हम्म. कर खाली वरी कर. खाली कसं लावायचं सगळं तेल लागतं तेल.
बस एवढं.
बरं सोड जातो.
किती सदस्य आलेत आणि लाईक बघा किती जणांनी केलं. नमस्कार हो ताई. ताई, काय करत आहे तुम्ही? काय नाही, गावी गेली होती ताई, आत्ताच आली, जस्ट जेवती आता. या सगळ्यांनी जेवण करू. पूजा ताई कसबे यांना पण जॉईंट आहे मी. हो का, धन्यवाद. हो का, चांगली गोष्ट आहे. नमस्कार नमस्कार ताई. ताई, माझे एक प्रश्न होतं. बोला की ताई.
हम्म.
तुमच्याकडे काय ठेवा की.
ठेव खाली. पाणी आणतो रे.
जेवण वगैरे झालं का सर्वांचं?
गेले की काय? तुम्ही फिरायला कुठे गेले होते? फिरायला नाही, आमच्या काकांना बरं नव्हतं, त्यामुळं गावी गेले होते. माझ्या अंगावर चट्टे आले आहे, दवाखान्यात दाखवते, तसं जास्त होते, काय करावं कळत नाही, सांगा ना जरा. बर, बसलं ना सांगते. बसली की बघायला सांगते. हं. तर चला, सगळ्यांना गुड नाईट. जेवण बिवण घ्या करून.
या जेवायला.
परत एकदा भेटू आपल्या दुसऱ्या लाईव्हला. बघू आता, प्रॉब्लेम आहे त्यामुळं आता तर नाही, पण बसली ना मग सांगते. सगळ्यांना शुभरात्री, good bye.
Good night. Good.